नमस्ते मुलांनो, आज आपण दिनदर्शिका शिकणार आहोत. स्पर्धा परीक्षेमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही विषयामध्ये दिनदर्शिकेवर आपल्याला प्रश्न विचारले जातात. कुठल्याही तारखेचा वार झटपट कसा काढायचा बघा. एक तारखेला सोमवार आहे आणि आपल्याला प्रश्न विचारला जातो, पुढच्या सोमवारी किती तारीख असेल? तर आपण काय करतो, एकामध्ये सात मिळवतो, आठ. पुढच्या सोमवारी आठ तारीख असेल. तसंच आपण एक ज्यावेळेस एकतीस दिवसांचा महिना असेल तेव्हा एक, दोन आणि तीन तारखेचे वार पाच वेळा येतात आणि तीस तारखेचा तीस दिवसांचा महिना असेल त्यावेळेस एक आणि दोन तारखेचे वार पाच वेळा येतात. एकोणतीस तारखेचा एकोणतीस दिवसांचा महिना असेल तेव्हा फक्त एक तारखेला जो वार आहे तेव्हा तोच वार पाच वेळा येतो. अठ्ठावीस दिवसांचा महिना असेल तर सगळे वार चार वेळा येतात, एकही वार पाच वेळा येत नाही. आणि अजून सोपं लक्षात ठेवायला आपल्याला प्रश्न विचारला जातो, जुलै महिन्याची सुरुवात सोमवारने झाली तर ऑगस्ट महिन्याची सुरुवात कोणत्या वाराने होते? किती सोपं आहे बघा. एक, दोन, तीन, एकोणतीस, तीस, एकतीस. ह्या महिन्यात तीन तारखेला बुधवार होता, तर ह्या महिन्याचा शेवट कोणत्या वाराने होणार आहे? बुधवाराने. म्हणजे ह्या ह्या महिन्यात एकतीस तारखेला कोणता वार असेल? बुधवार. एक तारखेला गुरुवार असेल. लक्षात काय ठेवायचं, एक तारखेचा वार एकोणतीसला येतो, दोन तारखेचा वार तीसला येतो आणि तीन तारखेचा वार एकतीसला येतो.